चहा करू काय हो तुले? हा शोभा, चहा करू काय? घेतं काय चहा? घे ना घोटभर, बरं वाटीन. नाही माई, राहू दे, आपच करीन ना वहिनी आली की. वहिनी काही येते तर. आता काय जण माय बाई, वावरात जायला ते येईन म्हणा आता. आता काय पाय ना, त्या येईनच इतक्यात. तर लोक करतो ना चहा तुले. हा, ते करीन काही करीन मग, तर लोक करून टाकतो ना. ते आले की मग स्वयंपाक करीन. हा नाही, राहू दे, येईनच ते, तू नको करू. आणि तुला सांगतो आई, काम नको करत जाऊ सुनीच्या पुढे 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 पुढे. ते काय रोज आयता चहा करून ठेवतं का काय तू? हा, मस्त आली की पेत अशीन मग अशी चटकीन ना ते. सुनीच्या पुढे पुढे काम नको करत जाऊ. आपस तिला आली की करू देत जाय सगळं काम. तू आता काहीच नको करत जाऊ. तुझ्यानं कुठे होते आता वयामानानं? हा, तेवढं मंदिरात जाऊन बसत जाय, विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात जाऊन बसत जाय. आता हरिपाठ हे ते बाया घेतात की नाही, त्यात जाऊन बसत जाय. काम नको करत जाऊ तिच्या पुढे पुढे. नाही, मी कामच नसतो करत. मी काय काम करू? माझा एकला जीव, माझा माणूस नाही काय काही नाही. एकला जीवाला लागतेच काय एक भाकर, त्यासाठी मी कायले कामं करू? तेच करते सगळं, मी करतच नाही. आणि मंदिरात काही जात नाही बाई मी. मला बोर वाटते बा मंदिरात गेलं की. काय माहिती हरिपाठ आणि ते न ते, माया काही चित नाही लागत बाई. एखादं नाटक सिरियल लावून देतो मी टीव्हीवर आणि ते पाहत बसतो, नाही तर मग बाहेर बसतो, लेकरं खेळतात तर. नाही तर मग कसं वाट्यावर बसले की मग येतातच बाया. मग याच्या सुनीचं सांगतात, त्याच्या सुनीचं सांगतात, याच्या घरातलं त्याच्या घरातलं माहीत होते, तेवढंच बरं वाटते म्हणाले की चला, आपल्यासारखं दुःख सगळ्याच्या घरात आहे. <laughs> मन कसं शांत होते मग माया कोणाचं काही ऐकलं की. मग माया काही मन लागत नाही त्या हरिपाठात आणि त्या कीर्तनात, मग म्हणून मी काही जातच नसतो. हो, ते तर आहेच म्हणा. माया घरी तर मला टाईमच नाही भेटत आई, भेटतच नाही मला टाईम. इतके कसे कामं पुरतात व ढोरा वासरायचे, तुला काय सांगू, लय कामं पुरतात. कामं करू करू तर माझी कंबर मुडली आई, माझ्या कमरेत गॅप पडला का काय माहीत. लयच कामं करा लागतात. हा, इतके कामं असे घराने ऐकायला कोणाचा टाईमच नाही भेटत व. असं पोट दुखते माय, असं कसं होते मले. आता मला पहिल्यापासूनची सवय आहे ना, याच्या घरातलं त्याच्या घरातलं माहीत करून घ्यायची. तिथे चाललं मला भारी. थोडा दिवस कामातच लंब व्हायला लागते, टाईमच नाही भेटत. त्यानं बी माझी तब्येत खराब होत राहते मग. पाय व, काहून तुझी सासू ते थेळली, ती काहीच नाही करत काय? तिला घालत जाय ना कामात चांगली. आणि तू इथे देराणी माया बाई आता करून आणली तर त्या रमशाची बायको लाईनी त्या अशी, ते काहीच नाही करत काय? हा, नवीन नवीन आहे ना ते, तिला कामं सांगत जाय. आणि ते मोठी मोठी व ते सरली, ती ते बी नाही करत काय? एकली त्या जीव का माया पोरी जा. हा.
कायचं काय वा आई, काही करत नाही ते अशी. कोणती मोठी तर लढतच राहते. मग काय, कोणीच नसते. माई सासू हलगं मालगं हलगं मालगं करत राहते. सगळा लोड मायावरच आहे. सगळा व्यवहार माया हाती आहे ना. हा, पैसा अदल्याचा सगळा व्यवहार माया हाती आहे. म्हणजे मी तसं बांधूनच ठेवलं आहे समजायले. आता आता एवढे ढोरा वासराचे दुधाचे पैसे आले की नाही की मायाच हाती. हा, आणि माया मोठ्या जेठाचा कसा पागल डोक्याचा आहे तो, गेलं तर केलं काम, नाही तर कुकडे बी चालला जाते, 15-15 दिवस गायब असते. अन ज्या कामावर लागला की नाही त्या कामावरच पळून चालला जाते, येतच नाही घरी. पण त्याचा बी पगार मी सोडत नाही म्हटलं. जिथं कामाले हाय तिथं जाऊन पाहतो आणि त्या मालकाशी कॉन्टॅक्ट साधतो आणि त्याला म्हणतो पगार माया माया खात्यात जमा करत जा याचा मॅट्याचा. तोही पैसा माया हाती. आणि त्या जवायाचा, त्या जवाई हाय कंपनीत, त्या दारू गिरू पेते म्हणा, पण पगार काढते चांगला, तर तोही पगार मायाच हाती असते. सगळा पैशाचा व्यवहार माया हाती, म्हणजे तिजोरीच्या किल्ल्या मायाच कमरीले आहेत. ओ सो <laughs> अरे साजरं माय बाई शोभे, मी जशी तशी तुले अक्कल देत गेली तशी तशी तू संसार करत गेली. पाय, तेच कामात आलं की नाही मग. हे पाय शोभे, घरातलं कधी वचक कमी होऊ दिला नाही पाहिजे. सारा पैसा अदल्याचा कारभार आपल्या हाती घेतला पाहिजे. आणि समद्याले, हा, देराण्याले, जेठाले, जेठाण्याले कसं पायाखाली दाबून ठेवलं पाहिजे. पण एवढं सगळं साजरं असताना शोभे, अचानक कसं काय माय बाई मग पाहुण्यानं मारलं तुले? हा, अचानक कसं काय? अहो आई, काय सांगू तुले, जराशी चुकीच झाली माझ्याच्यानं. आता लोभापोटी म्हणजे कसं चोऱ्या केल्या म्या, पण एक साथ दोन दिवस एक साथ केल्या, पकडल्या गेली. जराशाक म्या अंतरावर करायच्या असत्या. तुला सांगतो, पहिले मोठा लंबा हात मारला होता म्या. 18,000च्या साड्या आणल्या त्या एका माणसाला गंडून. पण बिचारे माय नशीब असं फुटकं, मला साडेसाती तर झाली बिचारे. मी पकडल्या गेली, पकडल्या गेली बिचारे, वाचली पण त्याच्यातून. सगळ्या साड्या वापस करून दिल्या, पण मी वाचली. मानावरले की माहीत नव्हतं त्या जवायाले. पण बिचारे दुसऱ्या दिवशी गावात कटलरीवाला आला, त्याच्याजवळ तोंडाला लावायची पावडर होती. म्हटलं आणली चोरून. आ, कोण काय सांगितलं काय माहीत बिचारे त्याले. तो माया पाठलाग करत माया घरी मागं मागं आला आणि दात होता त्या जवाई उभा, त्या जवायचे आणि त्याचे हात पाय झाले, हातापाय झाले आणि त्या जवानं मलेच कुताळलं. पकडल्या गेली मग मी त्याच्यात बी. हा, एक साथ दोन झालं ना, म्हणून म्हणून त्यानं त्या जवानाला मारलं. नाही तर इतके वर्ष झाले मी चोऱ्या करून राहिली, अजूनही माहीत नाही म्हटलं त्या जवायले ना कोणालेच नाही. पण काय माहीत कोणते ग्रहमान माय खराब झाले, कोणती साडेसाती लागली मले, या बारीनं पकडल्याच गेली बिचारी मी. पाय वो, तुला सांगलं ना म्या शोभे की जरासं लक्षपूर्वक. हा, अव कसं असते बाई, आ, एकदम घाई नाही करा लागत. एकाच दमात सरं खाऊन घेतं काय? जरा जरा खाल्लं पाहिजे. एका दमात खायला बसली, एवढा मोठा घास पसला नाही तुले, म्हणून जवायनं मारलं नाही.
जाऊ दे, पण त्यानं बी लय मारलं. तुले सांगतो, त्याला चांगली अक्कड दाखव आता. जाऊच नको त्याच्या घरी. त्याला काय वाटून राहिलं? हां, जाऊच नको आता. त्याला फोन बी करू नको आणि जाऊ बी नको. चांगली थंडी होती त्याची. कोणी नसते वागवत कोणाचे लेकरं. दोन दोन लेकरं आहेत तुले. कितीक दिवस वागवीन? तुझी सासू ते थेडली, तिच्यानं काहीच होत नाही. आणि ते कोणी कोणाच्या जावा नसतात. देराणी जेठाणी ज्याले त्याले आपला आपला संसार असते. हां, जो तो आपला आपला पाहते. आणि तुझ्या नवरा माणसाची जात आहे. लेकरं वागवीन का कामं करीन का काय करीन? होऊ दे त्याला थंड, येऊ दे नाक घासत. आला म्हणजे मग जाजो, म्हणा नको जाऊ. मी वागवतो तुले. मग माझ्या घरी काय खायला नाही काय? <laughs> हो, ते झालं म्हणा. थंडी होऊ देतो त्याले, त्याला जीव देतो. आता बाय बाई, कुणी आले? कुणी आले बाई तुम्ही? लय वेळची येला मी. हा, असं काय? मी वावरात गेली होती ना. चहा घेतला की नाही? कोण करीन चहा? तुम्हीच नव्हत्या घरी तर मायले काय सुचते की काय? नाही, आताबाई करून ठेवतात चहा. आताबाईला चहा, स्वयंपाक सगळं काही येते. आताबाई, चहा काहून नाही केला तुम्ही? ताई आले तर? अव ते घेत नव्हती ना चहा, नाही म्हणे ते मंगाशी. आता चालली म्हणे. कर ना मग तू, माई करजो. बरं बरं, हातपाय धुतो न करतो मग मी चहा. कशा अचानक आल्या? काही फोन नाही, काही नाही. म्हणजे काय, तुमच्या घरी काय फोन करून या लागते काय? नाही हो माय, तसं काही नाही. तुमच्या भावाचं घर आहे, तुम्ही काही येऊ शकता. पण तसं म्हटलं, हां, फोन नाही काही नाही, म्हटलं अचानक आल्या. लेकरं नाही आले काय? एकटं झाले? हा, नाही, लेकराची शाळा आहे, शाळा पडते. लेकरं कायले, एकटी चालली मी. कोण मला एकटी घेऊन नाही काय? नाही ना माय, तसं नाही ना. असंच विचारलं म्या, म्हटलं की लेकरं नाही आले काय? लेकराले पहिले हलीक राहते, मामाच्या घरी जायचं आहे म्हणून विचारलं माय बाई. अन बसा, मी करतो मग चहा. हातपाय धुतो आणि चहा करतो. आई, ही तर काही सट पडली व. हा, चांगली सट पडली वहिनी, चांगली जाडी जुडी झाली, चपली चापली दिसून राहिली मस्त. आणि माय बाई, त्या गळ्यातली पोत काही केली होई ना. आता पाय व, आता सुधरतेस माणूस. आता तुले सांगतो शोभे, माझी परिस्थिती पहिलेपेक्षा लय साजरी झाली. तुले सांगतो, मी चोऱ्या करतो, पण तुले माहीत आहे, त्या भाऊ चोऱ्या गिऱ्या करत नाही. त्याला नाही आवडत चोऱ्या करणं. त्याला माहिती नाही म्हणा मी चोऱ्या करतो तो. पण तुला सांगतो, तो मेहनत आणि कष्टच करते अन घेते टोले. त्याची बायको टोले घेते. मेहनत आणि कष्ट आवडतात त्याले, चोऱ्या नाहीत आवडत. पण तुले सांगतो, ते मेहनत आणि कष्ट करू करूच त्याने लय मागं पाडलं. लय सोनं आहे तिच्यापाशी. माय बाई, हा, मी चोऱ्या करू करू एवढं सोनं सोनं जमा केलं, पण माया भाऊजाईनं कष्ट मेहनत करू करू एवढं सोनं जमा केलं, मग ते तर मायाच पंक्तीत बसली. हा, मायाच पंक्तीत बसली ते. म्हणजे तिच्यावर माया वचक राहीन कसा काय? तिच्यावर माया वचक राहीन कसा काय? एवढी एवढी खुश ते आणि मी एवढी दुःखात. मला तर सैरच नाही होऊन राहिलं बाई. नाही नाही, माया आईला मला भडकून द्यास लागीन. हिच्या घरात तर मला आग लावाच लागीन. तसं तर मला इथं बी गमत नाही माया मायच्या घरी एवढे दिवस. आग लावीन तेव्हा अंग शकीन, तेव्हा मला गमीन.
मला माझ्या आईची आठवण येऊन राहिली. मला माझ्या आईची. मला झोप नाही आली, रात्रभर झोप नाही आली. आई, तू कधी येतो? आई, तू कधी येतो? मी बी जातो मामाच्या घरी, मला नाही गमत इथं. मला लय आठवण येते आई तुई. मी फोनच करतो माझ्या आईले. अन फोनवर म्हणतो की मी येतो, नाही तर तू ये.
अरे, गुड्डी रडून राहिली लेक. गुड्डीले एरिया मायची आठवण येऊन राहिली. लहान आहे ना ते, लहान आहे ना. काय करा या बाईले, लेकराची काळजी नाही आहे. चांगली वागली असती तर काय धाडून दिली असती, पण धाडून दिल्याशिवाय सुधरत नव्हती सायाची, म्हणून धाडून दिली. आणतच नाही भोसडची आता. जाऊ दे, समजतो लेकराईले, थंड होऊ दे तिले, थंड थंडीकार झाली पाहिजे ती. गुड्डे, ए गुड्डू, गुड्डूबाई, अ गुड्डाबाई.
बाबा, बाबा, मला आईची आठवण येऊन राहिली ना. आई जर मला घेऊन चाला ना, नाही तर आईले घेऊन या.
गुड्डूबाई, रडू नाही. मी आव ना घरी, मी आव की नाही घरी? हा, काय पाहिजे तुले सांग. तुला काही लागलं तर मला सांगत जाय.
मला काही पाहिजे नाही बाबा, मला आई पाहिजे, आई.
बाई, तुझी आई मामाच्या घरी जायला आहे. येत नाही ती अजून. हा, 8-15 दिवस येत नाही. तुला काही लागलं तर काकूले बनवून माग, काही खायचं असलं तर. आणि ते आसू पुसून शाळेत जाय बरं बाई पहिले. चाल लवकर, तयारी कर, तयारी कर, मी तुला शाळेत नेऊन सोडतो. पाय, दादा कसा उराळला, दादाने तयारी बी केली. दादा रडून राहिला काय? तू बी कर तयारी, जाय.
नाही, मी नाही जात शाळेत.
नाही बाई, असं करू नये. चाल मग संध्याकाळी तुला मी मस्त ते काय म्हणतात बा, ते काय म्हणतात बा त्याले, ते काय खातस तू ते काय पिझ्झा काय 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 ते खायला घेऊन जाईन मग संध्याकाळी.
बाबा, खरंच खरंच तुम्ही मला पिझ्झा खायला घेऊन जाता?
हो, मग नाही तर काय? आमच्या गुड्डूबाईला आवडते ना पिझ्झा. पिझ्झा खायला न्यास लागेल ना आमच्या गुड्डूबाईले. आणि जाय, असं पूस बा आता. हा, असं पूस, शाळेची तयारी कर. शाळेतून आली की मग आपण ते पिझ्झा खायला जाऊ, दादा, तू आणि मी, हा, गाडीवर.
हो बाबा, मी जाते शाळेत. <laughs> बाबा, पण नक्की ना, मग तुम्ही कुठे जाऊ नका.
नाही नाही, कुठे जात नाही बाई मी.
बाबा, बाबा, मी दादाला सांगून येतो हा, आपण संध्याकाळी पिझ्झा खायला चाललो म्हणून.
हो हो बाई, ये जाय. <laughs> आरामशीर आरामशीर जाजो बाई, पडशीन. काय लेकराला नवाई असते बापा.
अहो अहो, गुड्डू, गुड्डू, शाळेत जाय ना बाई, शाळेला टाइम झाला ना तुया. अन पाहू नको अशी इकून तिकडे तिकून तिकडे. कोण पाहून राहिली? कोणाला पाहून राहिली तू? अहो आजी, सरक सरक, मी वीर दादाला पाहून राहिली. मी वीर दादाला सांगतो की आम्ही पिझ्झा खायला चाललो संध्याकाळी, माझे पप्पा घेऊन राहिले आम्हाला, माय बाबा. असं काय? <laughs> हो माय, हो. पिझ्झा खायला चालली का माय? मला आणजो मग. आणि जाय जाय, तिकडे हाय तो वाट्यावर उभा आहे तो विलू दादा ती जाय. आणि ते बाबा कुठे आहेत? माय बाबा खोलीत आहेत. बरं बरं, जाय मग.
<laughs> गुड्डू म्हणते बापा, संध्याकाळी कुठे नेते म्हणते माया बाबा मले. कुठे घेऊन चालला लेकराईले?
ओ कुठं नाही बाई, ते येतो म्हटलं जरासं ते खायले काय खातात ते पिझ्झा का काय खातात लेकरं, तर घेऊन जाईन संध्याकाळी.
असं काय? आता असं किती दिवस घुमवशील फिरवशील त्याला, किती त्याचं मन मोडशील? हा लेकरू आहे, उचक लढलं की हे खाय, उचक लढलं की ते खाय, अशाना लेकरं जिद्दी बनतात, तुला सांगतो.
आता रोज कुठं नेऊन राहिलो मी त्याले, आता ते नेतो त्याला जसं आता लढून राहील तिथे म्हटलं नेतो.
हो ना, तेच ना मग. आता बिना मायचं लेकरू लढीनच ना, लहान आहे ना ते पोरगी, दुसऱ्या वर्गात तर आहे ते, लढीन नाही तर काय. लहान आहे तो, पाचव्या वर्गात आहे तो विल्या म्हणून तो समजदार आहे, पण हे दुसरीतच आहे ना, इले मायची गरज आहे ना. कोण सावकडेलपणा करतो? फोन करून त्या शोभाले घेऊन ये. हा, नाही तर मग तिला फोन कर म्हणा, चालली आहे म्हणा सकाळच्या गाडीनं.
आई, तू मला मधात काही पडू नको आता माया, मी करून राहिलो ना माया माया सगळं, पण तू तिला नको बोलायचं सांगू मला, समजलं ना? याच कारणामुळे डोक्यावर बसेल आहे ती.
हा पाय हरी, मला माहित आहे तशीच आहे, पण कशी बी असली बाबू तर तुझी बायको आहे, त्या लेकराची माय आहे, आणि माय कशी असली तर लेकरायले चांग प्रियच असते. बिना मायचे लेकरं कसे वाढतील हरी?
आई, तू काही टेन्शन घेऊ नको, समजलं ना? तिला चांगला थंडगार होऊ दे, मग पाहू काय करायचं ते. आणि लेकरायचा राहिला प्रश्न, तर लेकराला कसं वागवायचं ते मी माया पाहून घेईन. जरा कठोर मन कर तू बी आता, समजलं ना? तुझ्याच वेळ डोक्यावर बसेल आहे ती. दोन सुनायला कशी वागवतो तू कडक, तशी इले काऊन नाही वागवत तू? इले काऊन डोक्यावर घेतो, मला हेच नाही समजत बा. तर माया मागं लागू नको घडी घडी, तिले आण तिले आण, समजलं ना? मला जेव्हा वाटेन तेव्हा मी आणीन तिले.
अरे अरे पोरा, सांग माय बाई, हे पोरगो माय बाई ऐकतच नाही बापा, काय करा माय हरी? कसं बापा लेकरं वागूशीन दोन दोन, बिना मायचे लेकरं राहतात काय?